Akole, Gunjegaon, Kandalgaon किंवा माझ्या गावातील पलीकडे राहणारे रहिवासी, तुम्ही आजच्या एक दिवस थांबा. पुलाचं पाणी कमी झालं म्हणून पुलावरून ये जा करू नका. आज जवळजवळ आपल्या गावामध्ये एक 15 दिवस झालं महापुरानं प्रचंड असं नुकसान केलेलं आहे आपल्या गावाचं. टोटल आपल्या गावातील जनता त्रस्त आहे, भयभीत आहे. सोलापूर जिल्ह्यातील सामाजिक संघटनांनी आपल्याला प्रत्येक त्यांच्या त्यांच्या माध्यमातून आपल्याला आधार देण्याचं काम केलंय. खरोखर मी त्या सर्व सामाजिक संघटनाचे व माझ्या गावातील जे जे स्वयंसेवक होते सर्वांचे मी गावाच्या वतीनं हार्दिक अभिनंदन मानतो व गावाचं प्रचंड मोठं नुकसान करून आज तुम्ही पाहू शकताय महापुराचं पाणी ओसरलेलं आहे, परंतु ही माझ्या शेतकऱ्याचं नुकसान, ऊस आहे, इकडे तारा पडलेले आहेत, डांबा पडलेले आहेत. पण मी पलीकडल्या शेतकऱ्यांनाही सांगू इच्छितो, अकोले, गुंजेगाव, कंदलगाव किंवा माझ्या गावातील पलीकडे राहणारे रहिवासी, तुम्ही आजच्या एक दिवस थांबा. पुलाचं पाणी कमी झालं म्हणून पुलावरून ये जा करू नका. गुडघे एवढं पाणी पुलावर आहे, परंतु पाण्याचा स्पीड जास्त आहे. आपला संपर्क मान्य आहे, 15 दिवसाला पूल बंद आहे. माझी कळकळीची विनंती आहे, गावातील ग्रामस्थांनी पलीकडे जाऊ नये, पलीकडल्याने इकडं येऊ नये. का तर गुडघे एवढा आहे म्हणून यायला जाचाल, थोडा धोका होईल. पाण्याला स्पीड जास्त आहे. प्रत्येकाच आपल्याला नुकसान झालेलं आहे. खरोखर न भरून निघण्यासारखं नुकसान आहे. आई यल्लमाचरणी प्रार्थना करतो, माझ्या गावाला, माझ्या शेतकऱ्याला देवीच्या माध्यमातून देवीनं बळ द्यावं व या दुःखातून लवकरात लवकर बाहेर निघून सरकारच्या माध्यमातून माझ्या गावाला जास्तीत जास्त निधी मिळून आनंदाची दिवाळी साजरी व्हावी व सर्वांनी संयम बाळगून आज फुलावर तेवढं येऊ नका, एवढंच सांगतो.